ज्यावेळी तू आईच्या पोटामध्ये होता, प्रसूतीच्या वेळी तुझ्या आईला दवाखान्यात नेण्यात आलं. डॉक्टरनं तुझ्या बापाला जवळ बोलवलं आणि सांगितलं, दादा फक्त 15 मिनिटे आपल्यापाशी, परिस्थिती फार गंभीर आहे, बाळ आडवं आलंय. एकतर बाळाची आई वाचल, नाहीतर फक्त बाळ वाचल, दोन्ही वाचणार नाहीत. कारण बाळ अधिक अंत बरोबर बाळंत. एकतर बाळ नाहीतर आईचा अंत, त्याला बाळंत पण म्हणतात. दादा, सोपं नसतं ते. डॉक्टरनं सांगितलं 15 मिनिटाचा वेळ आहे, दादा पटकन निर्णय घ्या, बाळ पाहिजे का बाळाची आई पाहिजे? आपल्या बापानं मागचा पुढचा विचार केला नाही. बाप म्हणला, डॉक्टर साहेब बाळ नाही वाचला तरी चालतंय, पण बाळाची आई वाचली पाहिजे. डॉक्टर आपल्या आईकडे गेला, आईला सांगितलं, ताई परिस्थिती गंभीर आहे, फक्त 10 मिनिटात आपल्यापाशी, पटकन सांगा, एकतर बाळ वाचल नाहीतर तुम्ही वाचता, दोन्ही वाचणार नाही. त्यावेळेला आईनं मागचा पुढचा विचार नाही केला. आई म्हटली, डॉक्टर साहेब मी नाही वाचली तरी चालेल, परंतु माझं बाळ वाचलं पाहिजे. दादांना याला आई म्हणतात.